आपल्याला मी एवढंच सांगतो की ही योजना या योजनेचे पैसे मगाशी अनेक लोकांनी हातवर केले होते काही लोकांच्या काही महिलां माझ्या बहिणींचे हात खाली होते तुम्हाला मी सांगतो आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोचेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असते हा शब्द मुख्यमंत्र्याचा आहे हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे हा मा माझ्या सर्व सहकार्यांचा आहे हा शब्द महायुती सरकारचा आहे आणि म्हणून ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील काही लोकांचं काही अडचणी असतील काही आधार लिंक आधार सिडिंग राहिलं असेल त्यांना देखील पैसे मिळतील एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत काय अडचण आली आणि सप्टेंबर महिन्यात जरी तुम्ही फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील याचा विश्वास आपण बाळगा आता रक्षाबंधन किंवा भाऊबिजेला ओवाळणी मिळणार नाही तर दर महिन्याला दीड हजार रुपयांचा आहेर तुम्हाला मिळणार आहे हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो आणि म्हणून मी मगाशी देखील म्हणालो की दीड हजार रुपये मला पंधरा ऑगस्टच्या दिवशी पण काही माझ्या बहिणींनी भावना व्यक्त केल्या काय त्यांचा ज्या काय भावना व्यक्त करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदही होता डोळ्यात अश्रू देखील पाहिले आणि म्हणून विरोधकांसाठी ही दीड हजाराची रक्कम किरकोळ असेल कारण त्यांना गरिबीशी काय देणं घेणं नाही गरिबीचे चटके त्यांनी सोसलेले नाहीत हम दो हमारो दो एवढंच ज्यांना कळतं त्यांना दीड हजाराची काय किंमत कळणार नाही पण माझ्या बहिणींनो या दीड हजार रुपयांची किंमत काय असते तुम्हाला माहीत आहे आणि मी आपल्याला सांगतो मलाही माहीत आहे मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलोय सर्वसामान्य परिवारातून मी आहे मी पाहिलंय माझी आई कशी कसरत करायची घर चालवताना महिन्याचं चा नियोजन करताना ते मी पाहिलेलं आहे आणि आज त्या काय हाल अपेष्टा आई बाबांनी माझ्या सोसल्या त्याचा साक्षीदार मी आहे आणि मेहनत दिवसभर केल्यानंतर काहीतरी मिळायचं आणि त्यानंतर उपजीविका चालायची हे पैसे जे आहेत हे पैसे कसे वापरले जायचे भावंडांना कसं सांभाळायचं सा। आणि त्यासाठी छोट्या छोट्या मोठ्या गोष्टींना आपल्याला मन कसं मारावं लागायचं हे देखील मी माझ्या आईला पाहिलेलं आहे